नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जागरूक पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, नियमित फेरी क्रमांक 2 साठी प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन कन्संट देण्यासाठी फक्त 2च दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत. एक 12 जुलै 2025 आणि दुसरा 13 जुलै 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंतच आपण ऑनलाईन कन्संट देऊ शकता. जर या कालावधीमध्ये आपण ऑनलाईन कन्संट देऊ शकला नाही तर आपणाला पुढच्या फेरीमध्ये किंवा आपला पुढच्या फेरीमध्ये विचार केला जाणार नाही. त्यामुळे या 2 दिवसामध्ये पालक आणि विद्यार्थी मिळून आपण ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे त्या गोष्टीवर आपण प्रामुख्यानं चर्चा करणार आहोत. आता इथं काही असे विद्यार्थी असणारे आहेत की जे आज अखेरपर्यंत या प्रवेश प्रक्रियेमध्ये समाविष्ट झालेले नाहीत. असे जे विद्यार्थी यांना नवीन न्यू स्टुडंट रजिस्ट्रेशन असं म्हटलं जातं, म्हणजे नवीन विद्यार्थी नोंदणी करू शकतात आणि त्यांचा अर्जाचा भाग 1 भरून लॉक करू शकतात. हा एक भाग त्यातला असणार आहे. दुसरा असा आहे की जर यापूर्वी आपण प्रवेश घेतला नसेल तर आपण तुम्हाला शाखा बदलायची असेल तर ती शाखा देखील आपण बदलू शकता. म्हणजे साईड ज्याला आपण म्हणतो, कॉमर्स, आर्ट्स, सायन्सपैकी पहिली निवडली असेल ती दुसरी निवडू शकता. यामध्ये कोणताही अडथळा यामध्ये येणार नाही. यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग घेतलेला आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. या अर्जाचा भाग 1 आणि भाग 2 अद्ययावत किंवा दुरुस्त करू शकता आणि त्याचबरोबर आपला जो पसंती क्रम असणार आहे जर आपल्याला बदलायचा असेल तर कॅप प्रवेश आणि कोटा प्रवेशमध्ये जे काही तुमचे पसंती क्रम यापूर्वीचे असणारे आहेत ते तुम्ही बदलू शकता आणि अर्जाचा भाग जो 2 असणार आहे तो लॉक करू शकता. म्हणजे इथं तुम्हाला पूर्ण संधी असणारी आहे. आणखीन एक महत्त्वाचं की मायनॉरिटी कोटा जो असणार आहे आणि मॅनेजमेंट कोटा यासाठी आरक्षण बिलकुल लागू नाही. पण जर एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं की कॅप प्रवेश आणि कोटा प्रवेश या दोन्हीसाठी मी अर्ज करू शकतो का, तर तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. यामध्ये कोणतीही अडचण असणार नाही. त्यामुळं या ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत या 2 दिवसामध्ये तुम्हाला करायच्या आहेत त्या आपण करणं अपेक्षित असणार आहे. धन्यवाद.